उच्च लाडक नेतृत्व ज्यांना संघर्ष योद्धा म्हणतो यांनी जी बैठक बोलवली या बैठकीला उपस्थित असणारे सर्व मान्यवर हे नाव कुणाचंही घेणार नाही ना ना। सर्व मान्यवर सर्व राजकीय पक्षाचे सर्व सर्व जाती धर्माचे सर्वजण मी पहिल्यांदा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून साहित्यरत्र अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमचं आमचं सर्वांचं नेतृत्व आदरणीय मनोज दादा जरंगे पाटील यांना जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन आदरणीय आमच्या ज्ञानेश्वरी तवी असतील त्यांचं कुटुंब असेल किंवा महादेवजी गीते यांचं कुटुंब असेल आमचे संतोष सन्मानचे बंधू आदरणीय धनंजय देशमुख असतील सर्वांच्या समक्ष आज बैठक बोलवली आदरणीय दादा मी तुमचे पहिल्यांदा आभार मानणार आहे जिथं अन्याय होतो तिथं आदरणीय माणूस दादा असतात या दा नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न ठेवता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिलं की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही लढतो आहोत ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात त्याच्या हक्का आणि न्यायासाठी पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढतात त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत रास्त आहोत हे सांगायसाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत माननीय दोन्ही आमदार असतील मी असेल सर बाकी सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत सर्व आमच्या महिला भगिनी पण आहेत सर्वच सर्वांची साथ सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेची साथ तुमच्या आवाजाला ओ देऊन इथं आलेली आहे मला एकच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय अत्याचार वाढला याच्यावर आवाज उठवायचं काम जर कुणी केलं असेल तर ते पहिल्यांदा तुम्ही केलं आणि तुमच्या माध्यमातून आमच्या सारखे जे लोकप्रतिनिधी झाले हो मी रास्त सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानेच आम्ही निवडून आण म्हणजे मी तरी त्याच्यामुळे त्याला काय चुरुल लपून नाही कुणी काहीही म्हणलं तरी पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे सामाजिक लढाई ही सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे न्यायाची लढाई लढण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष इथे लढताय त्याच्यामुळे तुमचं खरोखर आभार केलं पाहिजे हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागून दादा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे या बीड जिल्ह्यासाठी तुम्ही अहोरात्र तुमचे प्रयत्न करताय आणि बीड जिल्ह्याच्या न्यायासाठी झटताय समाजासाठी काम करताय आज ही आमची भगिनी गेली इकवीस महिने झालाय न्याय मागते काय झालं या भगिनीच्या आवाजाला कुणी हो केलं लोकप्रतिनिधी तर तिथल्या लोकप्रतिनिधीला कधी वाटलं नाही की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी त्यांची काय मागणी आहे या मागणीचा कधी विचार करावा आपण आंतरराष्ट्रीय ज्या दहशतवादी संघटना आहेत लष्करी येतो त्याच्या अपेक्षाही भयानक संघटना कुठे आहे तर ती प्रेवीमध्ये आहे आणि आता याच्यावर आम्ही जर असं कुणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका माझ्या जातीला बदनाम करू नका काय वाट डंकी संगीत दिघोळे असेल किशोर फड असेल की आजचे सगळे चाळीस मर्डर्स आणि खून प्रयत्न झालेत त्याची नोंद सुद्धा नाही फक्त चार खून उघडकीस आले तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्तृत्वानं नाही हे तरी कुठे काय होत हे सुद्धा नाही उघडच येत नाही पण पोलीस यंत्रणा काय करते हे आपण सगळेजण म्हणतो पण मला एक म्हणायचंय विरोधी पक्षाचा खासदार म्हणून आहे दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे ग्रह खात आहे कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता खोटा गुळा करून तो जेलमध्ये बापरे महादेव गित्ते ही दोघं मित्रच आणि बबन गित्ते यांचे सर्वजण समर्थक होते त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं त्यांचा वाद लावायचा आणि ह्याने सगळ्यांना मारायचं आणि खोटे कसेच करायच्या अशा पद्धतीचा प्रकार सुद्धा झालाय पोलीस यंत्रणाला हे सर्व कळत नाही आता बाळा बांगरचं तुम्ही कौतुकच करणार आहे की खरोखर मानतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगावं वाटत नाही की याचा एकदा तपास करा ती तर आता मला त्याला सांगितलं म्हणजे जर त्याचा जॉब घेतलाय तर या जॉबवर सुद्धा काही तपास होत नाही मग काल एक घोषणा केली जाते की एसआयटीची नेमणूक केली एसआयटीची नेमणूक केली त्याची आरोप काही खरं नाही मी संत देशमुखच्या प्रकरणात बघितलं आम्ही सांगितलेलं म्हणजे आता मी आहे स्वतः धनंजय सांगितलेले सुद्धा नाव किंवा कुणी सांगितलं हे नावं येतील असं नाही शेवटच्या करा आमचं मित्र ते ते एक आहे तिथे घेऊन जायला पण ती पुन्हा काय होतं माहित नाही त्याच्यामुळे त्यांनी अगदी ती नावं तशा तसे आले पाहिजेत ह्याचे सुद्धा काळजी आज जर सगळ्या कुटुंबाने के मागणी केली सर्व माध्यमाच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे गृहमंत्री महोदयांना जर या कुटुंबाने मागणी केली या दरणीय दादानी तुम्हाला त्याच्यात सांगितलंय तर तुम्ही पंकज कुमार यांचं नाव प्रमुख म्हणून द्या ही सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मागणी आहे आणि मला वाटतं ते एसआय प्रमुख म्हणून जर द्या आले तर दूध का दुधावर पाणी का पाणी होईल बीड जिल्ह्यातलं सगळंच काही एवढं पडेल माझं त्याच्यापेक्षा पुढचं म्हणणं आहे ह्या एक कुटुंब नाही जेवढ्या जेवढे प्रकरण उघडक झाले तेवढ्या तेवढ्या प्रकरणाची शहानीच्या झाली पाहिजे आणि शहाणीच्या होऊन त्याच्यावर गुन्हे झाले दाखल झाले पाहिजेत आता बरेच जण बोलताना बोलले की अटक झाला पाच अटक होतील पण जिम्मेदारीने सांगतो कुणालाही अटक झालेली नाही एकाला अटक झालेली नाही कुणीतरी खोटी बातमी मीडियाला चलवत आहे जेणेकरून आपल्या या कार्यक्रमाला घुमजाम करायचे घुमघाम करायचंय ही पद्धत आहे एकालाही अटक झाली नाही आता कुणीतरी मला वाटतं आता नाव घेऊन कुणाचं ई झाला अटक दोन चार अटक झाले काही अटक झाले नाही अरे पोलीस यंत्रणा गें गेंड्याचं कात पांगरलेली यंत्रणा आहे परळीमध्ये बसवलेले जातात तेच तेच लोक किती बोलत जोपर्यंत जिल्ह्यामधल्या पोलीस स्टेशन मध्ये जे भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत एसपी पी साहेब चांगलं काम करतात म्हणून चांगलं होत नाही कलेक्टर चांगला गेला म्हणून चांगला होत नाही त्याला जर खालची जी मेडिकल यंत्रणा आहे ते बदलत नाही तोपर्यंत बीड जिल्हा सुधारणार नाही कारण आमच्या एसपी साहेबांना वाटतं माझे सपोर्टेड म्हणजे त्यांचे जी कोणी असतील डीवायसपी असेल किंवा एसपी पी आय असेल किंवा पीएस आय असेल हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा चलते पण हे तुम्हाला सांगताना एसपी साहेब खोटा सांगतात आणि करताना हे बारात रात्री जाऊन पुढाऱ्यांच्या बसतात अशी यंत्रणा परळीच्या एवढ्या अधिकाऱ्यांचे नाव पन्नास आंदोलनात सांगितले तर एक बदलला नाही काय क्रायटेरिया पोलीस यंत्रणाला कुठलाही क्रायटेरिया नाहीये एक वर्षात नाही एक महिन्यात बदला जाऊ शकतो माझ्या केसला जे पीआय आला होता आता त्यांच्या आमच्या देशमुनाच्या प्रकरणाच्या नंतर सहा बदलला बाकी प्रवीतला काय बदलत नाही बाकी जिथे मालदार पदावर बसलेत नाही जे काय जो तुमचा जो कोणी अधिकारी असेल पळीच्या हद्दीमध्ये जेवढे पुणेच्या अधिकारी बदलत नाहीत तोपर्यंत ही थांबणार नाही आज सुद्धा एका टोळीमध्ये गेली मी शांत वाटतंय तुम्हाला सगळ्यांनी आता आमच्या लोकडे महाराजांना बोलले महाराज शांत आहे या हा आज सुद्धा यांची धसता आणि टोळी बाहेरच आहे ती जेलमधून चालवलेत दादा दा जेलमधून रिमोट कंट्रोलून चालवतायत जेलमध्ये आमच्या त्या महादेवला तेच मारतायत आणि त्यानं मारलं म्हणजे करतायत आणि जो नवीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला ठेवला जात आहे आणि जुना माणूस आहे त्याला घरसुला पाठवला जाते काय कारण आहे त्याचं कारण एकच आहे यांना इथे सुविधा यांना पुरवायच्या या सर्व गोष्टी असल्यामुळे इथं ठेवलं जात आहे त्याच्यामुळे माझी सर्व येत्या आलेल्या सर्वांच्या वतीनं दादा तुम्हाला विनंती तुम्ही जो काही काही आदेश देताल तो बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून तुमचा एक खासदार म्हणून टक्के पाहणार आणि आम्ही तुमच्या सोबत आहेत एवढंच नाही तर परवाच्या दिवशीच माझ्या नेते आदरणीय सुप्रियाताई देशाच्या सर्वोच्च सभागृहात ते म्हणल्या मी बोलणार आहे तुझा जरी विषय असला तरी त्या स्वतः बोलल्या ज्यावेळेस संतोषांना देशमुखच्या प्रकरणामध्ये मी स्वतः बोललो आज ताई म्हणल्या मी बोलणार आहे तूच नाही तर पक्ष या प्रकारात सोबत आहे अशा पद्धतीने ताई सांगितलं तो एकटा नाही आम्ही सर्वजण आमचा पक्ष म्हणून आम्ही सर्वजण या प्रकरणात सोबत आहोत आणि शंभर टक्के आम्ही ताईला न्याय मिळण्यासाठी सर्व पक्षाचे लोक इथं आहेत ते सर्व सोबत आहेत असं मला वाटतंय त्याच्यामुळे दादा तुम्ही जो आदेश द्याल जो काही सांगाल त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही बरोबर आहोत आणि आदरणीय आमच्या ताईला न्याय देऊन महादेवजी मुंडे यांच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे एवढंच वाईट वाईट करता करता ज्या संतोष अण्णांचे फोटो बघितले त्याच पद्धतीने तुम्ही महादेवजी मुंडेंची पण बघितले असतील ज्या काही लोकांनी बघितले बघा मासाचा एक तुकडा काढला जातो किती वाईट किती त्याला हत्या केली जाते त्या तुमच्या विटंबना सुद्धा या महत्वाची झालेली आहे आणि या सजा सुद्धा गुन्हा म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत त्यांच्या म्हणजे जर किती मोठा दान अरे एक आवाज दिला तर पळून जात होतं फक्त दहा जिबेतच ताकद आता मी सगळं बरोबर मला माहित आहे सगळं पण ठीक आहे आता जाऊ देत या विषयात नाही पण या गोष्टी बाळा बांगरच्यावर तरी ती गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे यांना अटक झाली पाहिजे एस पी साहेब सुद्धा तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करत असाल न्यायाची भूमिका ता घेत असाल तर आमच्या न्यायश्वरताला तुम्ही न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो खूप खूप धन्यवाद